जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम मित्रांनो. मी आज तुम्हाला एक अशा वनस्पतीची ओळख करून देतो आहे. त्या वनस्पतीचं नाव आहे अग्निशिखा, जिला आयुर्वेदामध्ये संजीवनी मानलं जातं. आपल्याकडं मराठी भाषेमध्ये हिला कळलावी म्हणत असता, कलिहारीसुद्धा म्हणत असता. तर ह्या वनस्पतीचे हे फुलं तुम्ही बघता आहे, असे फुलं तुम्हाला जिथंही दिसतील तर त्या वनस्पतीची ओळख ह्या फुलांनी होत असते. याचा जो कंद आहे, हा कंद अतिशय रामबाण उपयोगात आणला जातो आयुर्वेदामध्ये. ज्या लोकांना शरीरावरती कुठल्याही प्रकारचा घाव होत असतो किंवा रामायण, महाभारत किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे युद्ध किंवा महाराणा प्रतापांचे जेवढे युद्ध आपण ऐकलेत आणि आपणही मळ्यात खळ्यात काम करत असताना जेही आपल्याला दुखापत होत असती, खिळा किंवा लोखंडाची कुठलीही वस्तू आपल्या शरीरात घुसत असती, लाकूड घुसत असतं, काटा घुसत असतो, त्याला बाहेर काढण्यासाठी याच्या कंदाचा प्रयोग केला जातो. तो कंद घासून त्या ठिकाणी लेप केला जातो आणि मग तो व्यक्ती 100% 24 तासात बरा होत असतो. धन्यवाद, दंडवत प्रणाम.